पुणे महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेना स्वबळावरचा नारा देण्याच्या तयारीत आहे. पुणे महापालिका निवडणुकीसाठी ठाकरेंची शिवसेना सर्व एक्केचाळीस प्रभागात उमेदवार उभं करणार आहे. पुण्यात मनसे किंवा मविआसोबत आघाडीची हालचाल नसल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेनं स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली. महाविकास आघाडी किंवा मनसेसोबत युती न झाल्यास ठाकरेंची शिवसेना सर्व एकशे पासष्ट जागांवर लढणार आहे.
आमचा पूर्वानुभव असा होता, इतिहास असा आहे की भारतीय जनता पार्टीवर आमची युती होती, पण आदल्या रात्री त्यांनी युती तोडण्याचं जाहीर केलं, म्हणून या ठिकाणी आमची पूर्वतयारी सुरू आहे. सर्व प्रभागामध्ये आज आमची तयारीला आम्ही वाव दिलेला आहे. आम्हाला माहिती आहे आमच्या प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडे इच्छुक उमेदवार आहेत. मग जर आमच्याकडे एवढी तयारी आहे तर त्यांचं मत जाणून घेण्यात आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे. जर त्यामध्ये युती आघाडी साहेबांनी डिक्लेअर केली त्याप्रमाणे तसा निर्णय घेतला जाईल. पण आत्ता तरी आम्ही शिवसेना सगळ्यात अगोदर उमेदवारी अर्ज भरून घ्यायला आजपासून सुरुवात करतोय. दत्त जयंतीचा मुहूर्त साधलाय आणि उमेदवारी अर्ज भरून घेण्याकरता आम्ही आजपासून सुरुवात केली.